ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडहिंग्लज येथे 25 मे रोजी भव्य रोजगार मेळावा. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी 25 मे रोजी डॉक्टर घाडी कॉलेज गडहिंग्लज या ठिकाणी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं आहे.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे व सुशिक्षित बेरोजगार तरुण नोकरीच्या निमित्ताने इतरत्र शोधाशोध करत आहेत, त्यांना संधी उपलब्ध करून देण्याच्या उदात्त हेतूने हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील व बाहेरील कंपन्या यामध्ये सहभागी होणार आहेत. यासाठी सर्व तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सुशिक्षित तरुण तरुणी नोकरीच्या शोधात न लागता छोटे मोठे उद्योगधंदे सुरू करावे याकरिता कौशल्य विकास मार्फत वेगवेगळ्या उद्योगधंद्यांच्या बाबतीत मार्गदर्शन देखील आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तरुणांना परदेशी शिक्षणाची माहिती तसेच नोकरीची संधी कशी उपलब्ध होईल याबाबत या रोजगार मेळाव्यामध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे. याकरिता देखील स्वतंत्र मार्गदर्शन कक्ष करण्यात आलेला आहे. यासाठी आमदार शिवाजी पाटील यांनी सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी या रोजगार मेळाव्यात सहभागी घ्यावा असे आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.